सर्वांना नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत खोत साहेबांच्या कृषीधन ॲग्रो गोट फार्मवर विक्रीसाठी आहे एक टॉप क्वालिटीची बीटल शेळी आणि सोबत दोन पिल्लं आहेत बोकड. तर डिटेल्स तुम्हाला देणार आहे मी, शेळी दाखवणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. खोत साहेबाचा नंबर खाली स्क्रीनवर पाहू शकताय. या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो, संपर्क नक्की करायचा आहे. आणि ही पहा शेळी, दुधाळ वंशावळमधील टॉप क्वालिटी बीटल शेळी मित्रांनो, फ्रेश अर्धा तावर आहे, उंची छत्तीस प्लस आणि दोन पिल्लं जे आहेत ते बोकड आहेत, दोन्ही पण दीड महिन्याचे आहेत. एकाचं वजन साडे अकरा किलो आणि एकाचं वजन साडे दहा किलो असं वजन आहे या दोन्ही बोकडाचं. क्वालिटी आपल्यासमोर. संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध, नियमाटी लागू. कृषीधन ॲग्रो गोट फार्म, कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर खाली पाहू शकता आपण, शहाऐंशी डबल झिरो तेवीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो अधिक माहितीसाठी. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे शेळी, पाहू शकता आपण. पिल्लं दीड महिन्याचे आहेत, वजन साडेदहा आणि साडे अकरा किलो. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.